नमस्कार, सोलापूर Ranniti News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वाकी घेरडी या गावामध्ये आलो आहे. वाकी घेरडी हा गाव शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. या बालेकिल्ल्यामध्ये आपण जिल्हा परिषद गटाचे जे उमेदवार आहेत अतुल पवार आणि यश राजे साळुंखे पाटील हे दुहेरी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये आपली जनतेचा कौल कुणाला? गावात
माझं वैयक्तिक काम जे 5 वर्षांनी केलं नाही त्यांनी 2 तासात काम.
असं काय काम केलं?
माझं वैयक्तिक देखील.
सत्ताधारी आमदार होते त्यांनी.
नाही, त्यांनी केलंच नाही. त्यांच्या मागं पण बघितलं, त्यांचं पण बघितलं, यांचं पण बघितलं. अतुल पवारांनी आमचे एक 2 दिवसात काम मागितलं.
झालंय का?
काम झालं.
काय वाटतं तुम्हाला?
100% आलं.
काय वाटतं गावात हवा?
अतुल पवार.
गाव कुठलं?
वाकी घेरडी.
चौकडीतलीच आहे.
होय.
कसं कसं काय काम?
आमच्या मंदिराचं 2008 पासून काम चालू होतं.
बर.
काम काय आमचं मोठं जात नव्हतं. त्यांनी 2 तासात सगळं मटेरियल आणून टाकलं.
वातावरण कोणा गावात मग?
अतुल पवार.
नाव काय? काय वाटतं गावात आपल्या?
गावात अतुल पवार यांची हवा आहे.
कसं काय?
कामं सपाटा चालू आहे, कामं चालू आहे जोरात. रस्ता, डिप्पी, मंदिर, मागील ते काम चालू आहे. कोणतेही काम मागा, एका तासात 2 तासात काम मार्गी लावून देते.
ह्याच्या अगोदर सत्ताधारी पक्ष काय केलं?
ह्याच्या अगोदर होत होती, पण असं काम हे कसं करायचं हे अतुल पवारांनी शिकवलं. असं काम एवढी गती नव्हती काम, त्याने पण कामं चालू केले, पण सुरुवात ही अतुल पवार मालकांनीच केली.
त्यांनी काम केले म्हणून तुम्ही चालू केलं.
हां, काम करायला लागते. काम केल्याशिवाय मतं कशी मिळायची?
आता इलेक्शन आले म्हणून काम चालू आहे का?
आता इलेक्शन आले म्हणूनच काम चालू. अगोदर केली असती तर कशाला आम्हाला हे करायला लागलं?
बरोबर.
2008 पासून मंदिराचं काम थकीत होतं, थांबलं होतं सगळं. मालकांनी 2 तासात मटेरियल पाठवलं आणि आज स्लॅब टाकून पूर्ण झाले आणि शिखरही काढून देतो म्हणजे मंदिरात.
तर एकंदरीत गावात काय वाटतं?
गावात आमचं वैयक्तिक मत तर अतुल पवार मालकांना मिळेल आणि अतुल पवार मालकांचं काम जोरात आहे, त्याच्यामुळं बऱ्याचशा लोकांना कामं करून दिले, त्यामुळे अतुल पवार मालकांना भरपूर मतदान वाकी गावातून मिळेल.
नाव सांग.
सागर एडवे.
सागर काय वाटतंय आपल्या गावातलं वाकी?
एडवे. गावात आहे अतुल पवार.
काम काय?
समधी काम चालू आहे.
यश राजे
हाय झाली त्यांच्या आधी, त्यांना पण झाले ते.
कामं काय केली का त्याने?
आपल्यात तर अतुल पवारने केले.
लोक काम केले.
रस्त्याच केलाय, लाईटी डाम दिल्या, तारा वडल्या, झाली काम.
चांगलं झालं काय?
चांगलं झालं.
प्रतिसाद कसा आहे?
चांगला.
युवा पिढींचा प्रतिसाद कसा आहे?
अतुल पवार.
करोल.
नाव काय?
लघु निमोरे.
गाव?
वाक्य.
काय वाटतं गावात, काय वातावरण आहे?
काय नाही, एक नंबर अतुल पवार.
अतुल पवार. काय कामं झाली?
भरपूर. 3 पिढ्या झालं मंदिर झालं, एका तासात मंदिर करून बांधलं.
कुठलं मंदिर झालं?
मर्याय मंदिर.
बरं. ह्याच्या अगोदर राहिले होते, पेंडिंग राहिले?
पेंटिंग किती वेळा मागितलं तर देतच नव्हतं ते. आम्ही हक्काची मतदार आहे म्हणून काय आम्हाला देतच नव्हतं त्यांनी. फक्त त्यांना आज हाक मारली, दुसरी मटेरियल आणून आज निम्मं बांधकाम झाले. होय, पूर्ण काम लय एक नंबर. त्यांनी मत सोनं विचारलं नाही की बा आम्हाला मत द्या. काम लय फास्ट. बरं, 3 पिढ्या झालं कामच झालं नव्हतं मर्यादा. एक नंबर मंदिर आमच्या समाजाला हे करून दिलं. हां, जास्तीत जास्त मतांना निवडून येणार.
काय नाव?
शाहजहान पटेल.
राजन पटेल. काय वातावरण काय गावात आपल्या?
वातावरण काय दोन्हीकडे सारखंच आहे.
बरं. उमेदवार कोण कोण आहेत?
यशराजे, अतुल पवार.
बरं. कसं आहे वातावरण गावातलं काय?
सारखंच आहे दोन्ही.
चांगलं आहे. कोण येईल?
चांगलं आहे वातावरण. अजून काय सांगू शकत नाही.
हवा तरी?
हवा आता दोन्ही पण आहे.
दोघाही पण आहे.
होय.
कामं जपतात काय?
कामं दोन्ही बी करावं लागेल.
दोन्ही पण करा, एकदमच कसं काय चालू केलं?
तसंच चालू आहे आता. गाड्या जात्या त्या येते त्या, DPची कामं चालू आहे, ते रस्त्याची चालू आहे.
कोणी बसवली काय डीपी?
दोघांची चालू आहे.
दोन्ही
मग आता कुणाला काय मतदानाला प्रश्न पडलाय, कुणाला मत घालायचं.
बरोबर आहे.
बघूया आता ज्या त्या.
काय नाव?
सूरज मंडले.
बरं, काय वाटतं त्या गावात हवा कोणाची काय?
यशराजे साळुंके पाटील.
होय, आहे का चांगलं?
एक नंबर.
वातावरण चांगलं आहे?
यशराजे साळुंके पाटील जवळजवळ 70% मतदान यशराजे साळुंके पाटील यांना.
गावातलं?
गावात.
बरं, कामं काय?
कामं सर्वात एक नंबर काम आहे. यशराजे दीपक आबा साळुंके पाटील यांची कामं, दीपक आबा सतत कामाचा माणूस आहे. त्यांना केव्हाही फोन करा, फोनवरती सतत कामाचा रिप्लाय असतो. एखादं काम जरी नाही झालं तर त्याचा पाठपुरावा करतात. असे अतुल पवार हे एकदा येणार, ते परत काय इथे येऊन कामं करणार आहेत का? ते एकदा ह्या गटात उभा राहणार, ते एकदा त्या गटात उभा राहणार, नंतर त्याला विकास म्हणतात का? आणि नंतर उदाहरणार्थ एखाद्या लाईटीचं काम वगैरे करतात म्हणतात, पण नुसतं आश्वासन देतात, पण ते कामं पूर्ण होत नाही त्यांच्याकडून. तर कामं पूर्ण होणार ते यशराज साळुंके पाटील यांच्याकडूनच. तर त्यासाठी सर्वांनी यशराज साळुंके पाटील यांनाच मतदान करावे.